Mumbai Aaj Tak news.
उल्हासनगर मध्ये शाळेचे ग्राउंड झाले डम्पिंग ग्राउंड. कचरा उचलण्यासाठी लाखोंचा टेंडर घेतलेल्या ठेकेदाराचं शाळेकडील कचरा उचलण्यास दुर्लक्ष. शाळेला लागूनच आरक्षित शैक्षणिक ग्राउंडवर परिसरातील लोकांतर्फे मोठ्या प्रमाणात कचरा टाकण्यात येत असून मंगळवारी शाळकरी मुलांचं आरोग्य धोक्यात आलंय. शाळा प्रशासनाकडून वारंवार तक्रार करून सुद्धा महानगरपालिका, पोलीस प्रशासन व शिक्षण मंडळ कुंभकर्णाच्या झोपेत. श्री संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे श्री शंकरराव यस माटेकर मराठी प्राथमिक माध्यमिक विद्यालय, MIDC road, Ulhasnagar 1, Thane जिल्हा या परिसरात सन 1984 पासून गरीब व गरजू मुलांसाठी शाळा सुरू करण्यात आली आहे. शाळेत सर्व मुले मी झोपडपट्टी परिसरातील असून मुलांना मोफत शिक्षण दिलं जात आहे. संस्थेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र पुरस्कार 2006 रोजी मिळालाय. आज शाळेच्या परिसरामध्ये कचऱ्याचा ढीगच ढीग लागला असून उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त यांनी शाळेच्या परिसराकडे लक्ष द्यावे, जेणेकरून मुलांना रोगराई पसरणार नाही. तसेच शाळेच्या आजूबाजूला कोणी काही गुन्हे प्रवृत्तीच्या लोकांकडून मद्यपाशन करून गांजा, धूम्रपान मोठ्या प्रमाणात होत असून त्याचा नाहक त्रास शाळकरी मुलांना व तेथील कर्मचाऱ्यांना सहन करावा लागतोय. यासाठी पोलीस प्रशासनाकडून कोणतीही योग्य मदत मिळत नसल्याचं इथं घातपात किंवा बलात्कारच्या घटना होणार तर नाहीत ना, याच्यावर शंकाच उपस्थित होते, असं शाळा प्रशासनाकडून आमच्या रिपोर्टर यांना सांगण्यात आलंय.
सर्वात प्रथम माटेकर साहेब, श्री शंकरराव एस माटेकर बालवाडी प्राथमिक माध्यमिक शाळा, या शाळेमध्ये इथं आजूबाजूला जे बघण्यात आलंय की इथं शाळेचं प्रमाण कमी आणि कचऱ्याचं प्रमाण जास्त दिसतंय. तर याच्यावर तुम्ही काय बोलतात आणि तुमच्या काय म्हणजे काय प्रश्न काय तुमचे? तुम्ही एक शासनाला किंवा प्रशासनाला किंवा फडणवीस सरकार, शिंदे सरकारला तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता? महानगरपालिकेला काय मेसेज देऊ इच्छिता?
आम्ही मॅसेज हा देतोय की आमची शाळा ही उल्हासनगर 1 MIDC road, Shivneri नगर जवळ आहे. 1984 पासून ही शाळा चालू आहे. आमच्या शाळेमध्ये आता सध्या 300 मुलं कार्यरत आहेत, म्हणजे शिकत आहेत आणि मुली जास्त प्रमाणात आहेत. आणि या शाळेजवळचा जो परिसर आहे तिथं मुलांचं खेळाचं मैदान आहे. शासनाने त्याला आरक्षित करून गार्डन करून ठेवलेलं आहे. पण हे गार्डन आहे का कचरा कुंडी आहे हेच मला समजत नाही. त्यावर ते शासनाने ह्याच्याकडं त्वरित लक्ष देण्यात यावं आणि त्वरित हा कचरा हटवावा. आता सध्या महानगरपालिकेने आयुक्त मॅडम जे आलेले आहेत नवीन, त्यांनी एक आता काढलेलं आहे की स्वच्छता अभियान अंतर्गत सर्व शहर स्वच्छ झाले पाहिजे. पण त्यानुसार ही आमची शाळा सगळ्यात घाणेरडी प्रवृत्तीची दिसत आहे. ते शाळेचा परिसर, शाळेच्या परिसरातील शिवनेरी नगर, भैयापाडा त्याच्या बाजूचा आहे, इंदिरा गांधी झोपडपट्टी आहे. या लोकांचं पूर्णच्या पूर्ण कचऱ्यांचा ढीगच्या ढीग इथं जमा आहे. या ढिगामुळे सगळ्या रोगराई पसरत आहे आणि या रोगराईला आळा घालण्यासाठी प्रशासन काय करेल का? या कचऱ्याला आळा घालण्यासाठी फडणवीस सरकार काय करेल का? या कचऱ्याला आळा घालण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब काय करतील का? याकडे आमचं लक्ष आहे. आमची शाळा ही उल्हासनगर महानगरपालिकामध्ये मोडते, झोपडपट्टी एरिया असल्याने उल्हासनगर महानगरपालिकेचा आता सध्याचा बजेट आलेला आहे, मोठा बजेट आला आहे. त्यामध्ये आयुक्त साहेब काय करतील का आमच्या शाळेसाठी? दुसरी गोष्ट, या शाळेच्या आवारात इतरही काही गोष्टी घडामोडी होत आहेत, जसे बलात्कारचे भरपूर प्रकरण घडलेले आहेत. तसेच आमच्या शाळेजवळ चरस, गांजा, दारू पिणारे भरपूर लोक रात्रीच्या वेळेस इथे बसतात. त्यावेळे त्या लोकांसाठी बीट मार्शल किंवा पोलीस लोक इथे काय करतील का? ही आमची अपेक्षा आहे की त्यांना त्वरित त्यांच्यावर कारवाई करावी व शाळेला संरक्षण द्यावे. बदलापूर शाळा जी आदर्श शाळा आहे, या शाळेमध्ये जे लहान मुलीवर अत्याचार झाला तो अत्याचार परत उल्हासनगरमध्ये अशी पुनरावृत्ती होऊ नये म्हणून मी उल्हासनगर महानगर पोलीस स्टेशन कमिशनर साहेब, ठाण्याचे DCP साहेब, आयुक्त साहेब यांना मी सांगू इच्छितो की यांच्यावर असे काही प्रकरण घडू नये म्हणून प्रिकॉशन घेण्यात यावे, प्रतिबंधक कारवाई करण्यात यावी,
प्रिकॉशन प्रतिबंधक कारवाई करण्यात आमच्या शाळेला प्रोटेक्शन.
आमच्या शाळेला प्रोटेक्शन देण्यात यावं असं मी आमच्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो. आमच्या शाळेच्या आजूबाजूला एवढा कचरा जमा झाला आहे, या कचऱ्यासाठी कमिशनर साहेब काय करतील का, याच्याकडे लक्ष देतील का, असा मी मेसेज देतोय की या चॅनलच्या माध्यमातून की हे त्वरित लवकरात लवकर इथली घाण आणि एवढा जो ढिगारा पडला आहे तो त्वरित साफ करण्यात यावा, नाहीतर आम्ही आक्रमक पवित्रा घेऊ. परत घ्या.
सर्वात प्रथम साहेब, आपलं पूर्ण नाव?
माझं नाव मंगल प्रल्हाद मिस्त्री. मी आपल्या या शाळेमध्ये, आमची शाळा जी आहे ती दलित मित्र पुरस्कारित आहे आणि 1984पासून आमच्या शाळेची स्थापना झालेली. जवळजवळ 300-350 विद्यार्थी आमच्या शाळेत शिकतात आणि सगळे दलित मित्र आहेत, गरीब आहेत. त्याचबरोबर त्यांची जी शिकण्याची स्थिती आहे आर्थिक स्थिती म्हणता, संपूर्ण स्लम एरियातली मुलं असतात आणि परिस्थिती त्यांची हलाखीचीच असते, तरी आम्ही कोणत्याही प्रकारची फीस घेत नाही. शासनातर्फे आम्हाला जी मान्यता मिळालेली आहे किंवा ग्रँट मिळाले, त्यातून आम्ही सर्व चालवतो. एक रुपया आम्ही डोनेशन घेत नाही. त्यातल्या त्यात आमची शाळा डिजिटल करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न केलेला आहे, ती झालेली आहे, संपूर्ण सुविधा आहेत. परंतु सुविधा असल्यावर सुद्धा आम्ही जेव्हा गेटच्या बाहेर येतो, त्यावेळेस आमच्यासमोर एवढा मोठा कचरा आम्हाला दिसतो आहे. आणि कित्येक वर्षापासून आम्ही प्रयत्न केलेत, अर्ज केलेले आहेत, यासाठी कंप्लेंटही केलेली आहे, परंतु कचऱ्याची व्यवस्था होत नाही, विल्हेवाट होत नाही. हा हनुमान नगर किंवा इथला संपूर्ण एरिया, इंदिरानगरचा एरिया, आजूबाजूचे अगदी सरळ सरळ वरती बांधकाम केल्यावर सुद्धा, भिंत बांधल्यावर सुद्धा वरतून कचरा टाकला जातो अक्षरशः आणि टाकून पडून जातात, असल्या हे होतात. आता लहान मूल असेल, लेडीज असेल, तर आम्ही आता शिक्षक असल्यामुळे आम्ही काही बोलू शकत नाही समजा. तर संपूर्ण ह्या कचऱ्याची विल्हेवाट किंवा हा जो शाळेचं आमचं पटांगण आहे का कचऱ्याचा मोठा ढीग आहे, हा कधी कधी समजत नाही आम्हाला. स्पोर्ट्स घेताना सुद्धा अडचणी येतात. संपूर्ण आमच्याकडे शिपाई आहेत, मुलं आहेत, त्यांना कदाचित आम्ही स्वतःवरून काम करत असतो आणि ग्राउंड साफ करतो. 26 जानेवारीच्या वेळेस किंवा 15 ऑगस्टच्या वेळेस संपूर्ण सफाई आम्ही स्वतःहूनच करत असतो, श्रमदानाच्या याच्यातून करतो. आणि याकडे जर शासनाने लक्ष दिलं, आपल्या वाहिनीतून जर शासनाकडे याकडे लक्ष दिलं, तर आम्हाला खूप मोठी सुरक्षा होईल. दुसरी गोष्ट की इथे जे परिसर आहे तो संध्याकाळचा संपूर्ण प्रोग्राम करणारे जास्त लोक दिसतात, बाटल्या पडलेल्या वगैरे वगैरे असतं सगळं.
सरळ स्पष्ट बोला, गांजा, चरस वगैरे.
गांजा, चरस, दारूच्या बाटल्या वगैरे पडलेल्या दिसतात. त्याही आम्ही उचलून साफ करतो खेळण्यासाठी. आणि मुलांना आरोग्याचा दृष्टीने जर विचार केला तर हे खूप धोकेदायक आहे. मुलांचं आरोग्य यामुळे येऊ शकतं, नव्याने शिक्षकांचं, कर्मचाऱ्यांचं सुद्धा आरोग्य. पण आता आमचं तर आयुष्य इथे जवळजवळ समजा 94 पासून मी इथे काम करतोय, तेव्हापासून मी बघत आलेलो आहे. पण अशी सुव्यवस्थित जे जागा आहे, खड्डा करून ठेवला, वरती खड्डा किंवा कचरा जमा करण्यासाठी मोठमोठे कुंड्या ठेवल्यात, तरी सुद्धा लोक त्यात टाकत नाही आणि येऊन डायरेक्ट फेकतातच. जसं आपण फुटबॉल खेळतो त्याप्रमाणे येतं वरतून, कधी काय येईल भरोसा नाही.
ठीक आहे, आपण आता बघू शकता.
हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.